मी दीपक सपकाळ.
अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे प्रकाश गर्गे सर आणि अमृत आकरे सर हे इथे आलेले आहेत, त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं. प्रकाश गर्गे सर, अमृत आकरे सर या.
सुरू करू. मित्रांनो नमस्कार, मी दीपक सपकाळ. येत्या तेवीस तारखेला कर्मयोगी संत बाबा गाडगे यांची जयंती आहे, त्यानिमित्त एक कविता आपल्या समोर सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे कर्मयोगी संत गाडगे बाबा. नाही पूजिला देव ज्याने, नाही वाचले मुळी ग्रंथ, नाही पूजिला देव ज्याने, नाही वाचले मुळी ग्रंथ, गोपाला गोपालाच्या गजरात समाजास दिला हिंसेचा मंत्र. भारत भूतशी आमुची ही संतांची पावन जननी, भारत भूतशी आमुची ही संतांची पावन जननी, पावन पुत्र जन्मला देबू, धन्य धन्य झाली मराठी धरणी. पाहिल्या डेबूंनी सामाजिक दशा दुर्दशा पुल्या व्याकुळ नजरेनी, करी घेऊनी गाडगे खराटा, अर्पण केले जीवन समाज सत्कर्मी. पाहिले तामी चौकडे आज तोवर, भोंगी लबाळ साधू ढोंगी, नाही होणे डेबू बाबा सारखा पवित्र निस्वार्थ प्रबोधनकार कर्मयोगी. केले गावे स्वच्छ मन परिवेश अगदीच साधा, चिंध्या जोडूनी झाकले स्वतःचे तन. गोपाला गोपालाच्या घोषणेने ज्याने अर्पिले समाजास जीवन, अहिंसेचा स्वच्छतेचा मार्ग दाविला, अशा पावन डेबूला अभिवादन. धन्यवाद.